नमस्कार. उद्या आहे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा सण, सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे bhogi. या दिवशी काय करावे, काय करू नये याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व महिलांनी आवर्जून भोगीला हे नियम पाळायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला मी वीस नियम सांगणार आहेत आणि काही अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वपूर्णच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करावयाच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्याबरोबरच एक खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे, जी आपल्यापैकी बऱ्याच जणांकडून करायची राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच भोगीच्या दिवशी एक भाजी देखील आपल्याला चुकूनही बनवायची नाही आहे, ती देखील पुढे मी सांगणारच आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच उद्या वार मंगळवार या दिवशी आलेली आहे bhogi. हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. तशी संक्रांत ही तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी bhogi, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. त्याचबरोबर आपण किंक्रांतीच्या दिवशीला संक्रांतीची कर असे देखील म्हणत असतो. त्या दिवशी काही गोष्टी आप करणे आपण वर्ज्य मानतो, तरी पण देवपूजा असेल, धार्मिक गोष्टी असतील तर त्या दिवशी आवर्जून केल्या जातात. अशा पद्धतीने तीन दिवसांचा हा संक्रांत सण लवकर येत आहे. म्हणजेच उद्या तेरा जानेवारी, चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी असे तीन दिवस आहे. तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत आपण महिनाभर साजरी करतो असंही म्हणायला हरकत नाही, कारण जरी मकर संक्रांतीचा सण आला आणि संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा सुरू असतो. त्याचबरोबर जी नवी नवरी असते तिचा देखील तिळव्याचा कार्यक्रम केला जातो. लहान मुलांचे बोर न्हाणं केले जाते. लहान मुलांचे तीन वर्षापर्यंत मुलांचे बोर न्हाणं करतात. या कालावधीमध्ये म्हणजेच रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. तिळाचा जितका वापर आपल्याला या संक्रांतीच्या सणाच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपल्याला करायचा आहे, कारण तीळ हे आपल्या शरीराला उष्णता देण्याचे काम करत असते. त्याबरोबरच धर्मशास्त्राच्या दृष्टीने देखील अत्यंत फायदेशीर आहेत. त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे प्रकार आपल्याला या दिवशी करायला आपण बघितलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की संक्रांत हा सण सूर्यपूजनेसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अर्थातच पौष महिनाच हा देखील सूर्यपूजनासाठी विशेष मानला जातो. पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यनारायणाची पूजा ही केली जाते, त्यांचे व्रत केले जाते, ज्याला आदित्य रानुबाई व्रत असे म्हणतात. ते ह्या पौष महिन्याच्या चारही रविवारी केले जाते.
उद्या तेरा जानेवारीच्या दिवशी वार मंगळवार. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे. हा भोगीचा दिवस असणार आहे आणि तीळयुक्त पाण्याने तुम्हाला या दिवशी स्नान करायचे आहे. आपल्या पिण्याच्या पाण्यात देखील आपल्याला तीळ टाकायचे आहेत, देवांना स्नान घालायचे आहे आणि आपल्या खाद्यपदार्थामध्ये त्याचबरोबर देवाला आपण जे जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ टाकायचेच आहेत आणि तिळाच्या तेलाचा वापर करणे शक्य झाले तर ते आवर्जून करावा. आपण या दिवशी देवपूजेमध्ये वापरलेले कोणतेही तेल असो, ते तिळाचे तेल असो किंवा कोणतेही, त्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळेला टाकायचे आहेत. याचा अनेक पटीने लाभ आपल्याला पाहायला मिळतो. ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाहीत, जे आपल्या घरातील तेल वापरत असतील त्यांनी दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहे. अशा पद्धतीने तुमचा तीळयुक्त तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे लाभ होणार आहेत. यामुळे साक्षात सूर्यदेवताची कृपा देखील तुमच्यावर कायम राहणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच भोगीला तुळस तोडू नये असे देखील करणे अत्यंत अशुभ मानले जाते. भोगीच्या दिवशी दान करण्यामुळे भगवान सूर्यनारायणाची वर्षभर विशेष कृपा राहते, म्हणून दान करावे. भोगी म्हणजे काय? भोगीचा दुसरा दि सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपल्या देवाला जेवण्यापूर्वी देवाला नैवेद्य दाखवत असतो, त्याला देखील आपण भोग म्हणतो. भोग देणे म्हणजे काय, तर या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच सुवासिनींना विशिष्ट पदार्थ आपण त्यांना घरी जेवायला बोलवून दिले जातात आणि शक्य नसल्यास ते पदार्थ घरी नेऊन देतो, त्याला देखील भोगी देणे असे सुद्धा म्हणतात. तर काही ठिकाणी भोगीच्या दिवशी भोगविडे दान केले जातात. विड्यांच्या पानांचा हा विडा बनवला जातो, त्यामध्ये सुपारी टाकून त्याला सुतवले जाते आणि असे विडे हे भोगीच्या दिवशी पाच किंवा सात सुवासिनींना दिले जातात. ज्यांनी हे भोगविडा आदल्या वर्षी घेतलेला आहे ते दुसऱ्या वर्षीपासून हे व्रत करायला सुरुवात करतात. तर अशा प्रकारे भोगीचे विशेष महत्त्व आहे. जितके महत्त्व संक्रांतीला आहे तितकेच महत्त्व भोगीच्या दिवसाला देखील आहे. आता भोगीच्या दिवशी आपण जे काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात, जसे की वांगी, पावटा, गाजर, वाटाणा, बटाटा, शेंगदाणे, बोर, घेवडा, हरभरा अशा प्रकारच्या अनेक भाज्या त्यामध्ये समावेश असतो. तर भाजीला आपण लेकूरवाळी भाजी ह्या भाजीला म्हणत असतो. त्यासोबतच अनेक नावांनी ही भाजी ओळखली जाते. ती भाजी यासाठी खाल्ली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही. मग जो ही भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याही प्रकारचे आजारही जडत नाहीत. वर्षभर आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणांमुळे, तर हे ते आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा या भाजीमुळे कमी होतं.
तर लेकरूबाळी भाजी ज्याला आपण म्हणत असतो त्या भाजीबरोबरच तीळयुक्त बाजरीची भाकरी म्हणजेच तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील खाल्ली जाते किंवा कोणी ज ज्वारीची बाजरी देखील करतात, पण बाजरीच्याच भाकरीला विशेष महत्त्व आहे. भोगीची भाजी आणि भाकरी या व्यतिरिक्त कोणकोणते पदार्थ या दिवशी खाण्याची पद्धत आहे? तर या दिवशी आवर्जून भाजीसोबत म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत लोणी हे खाल्लं जातं. वांग्याचं भरीत बऱ्याच ठिकाणी केले जाते. त्यासोबतच शेंगदाण्याची तिळाची चटणी देखील केली जाते. मूग डाळीची खिचडी देखील केली जाते. अशा अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ या दिवशी बनवले जातात. काही जण या दिवशी उपवास करत असतात, तर त्यांनी तिन्ही सांजेच्या आत, सूर्यास्ताच्या आत जेवण करून तुम्ही ही भाजी खाऊ शकता आणि उपवास देखील सोडू शकता. मग तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे काही सकाळीच तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी का होईना तुम्हाला उपवास सोडता येतो. त्यावेळेला तुम्ही ही भाजी भाकरी खाऊन उपवास सोडायचा असतो. भोगीचा हा दिवस पितृदेवतांना देखील समर्पित आहे. या दिवशी पितरांना आठवण करणे किंवा पितरांच्या नावाने दान करण्याची सुद्धा विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस अत्यंत योग्य आहे. या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा जपसुद्धा करू शकता. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. गायत्री मंत्र हा तुम्ही म्हणू शकता किंवा पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नद्यांच्या ठिकाणी किंवा मग तीर्थक्षेत्रावर जाणे शक्य झाले तर तुम्ही तिथे जाऊन आवर्जून हे काम करू शकता. किंवा मग घरच्या घरी तांब्याच्या तांब भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला पितृदेवतांना तर्पण करायचे आहे. पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करूनच तुम्हाला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे आणि अर्घ्य द्यायचे आहे. याला आपण तर्पण असे म्हणत असतो. महिलांना जर पितरांच्या नावाने काही कार्य करायचे असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं आहे. तर कार्य आपण पितरांसाठी किंवा भोगीच्या दिवशी नक्की करायचं आहे. भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे काही आपण करत आहोत ते एकदम आनंदाने करायचे आहे, सकारात्मकतेने करायचे आहे. दिवशी एकमेकांना तिळगुळ देण्याची देखील प्रथा आहे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर एवढं सुंदर हा सण आहे आणि इतके छान हे वाक्य आहे. हे वाक्य बोलून तिळगुळ दिला जातो. मग या सणावाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येक घरात नक्कीच काहीतरी गोडधोड बनवले जाते. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्ही घरी जे काही अन्नपदार्थ बनवताय ते वाया जाऊ द्यायचे नाही आहेत किंवा मग जास्त झाल्यास तुम्ही आवर्जून दान करावे किंवा मग वाटून खायचे आहे. सर्वत्र ठिकाणी जे कोणी आले त्यांना द्यायचे आहे, पण अन्न व्यवस्थितपणे उपयोग करायचा आहे, अन्नाचा वाया घालायचे नाही आहे.
तुम्हाला जर भोगीच्या दिवशी पितरांच्या नावाने दानधर्म करायचा असेल तर काही वस्तूंची खरेदी करायच्या असतील किंवा मग मकर संक्रांतीच्या दानधर्म म्हणून तर नक्कीच तुम्ही या भोगीच्या दिवशी खरेदी करा आणि पितरांच्या नावाने काही दान आवर्जून करावे. भोगीच्या दिवशी तुम्हाला दान करणे शक्यच नाही झाले तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी देखील ते दानधर्म करू शकता. भोगीच्या दिवशी विकत घेऊ शकता. तसेच संक्रांतीचे वाण म्हणजे संक्रांतीचे सुगडं देखील खरेदी केले जाते. आपल्याकडे नवी नवरी आली असेल तर तिचा तिळवा देखील या दिवशी केलेला जातो. म्हणजेच मकर संक्रांतीचा सण तिला दिला जातो. हलव्याचे दागिने, त्यासोबतच तिळगुळ आणि अनेक प्रकारचे काळ्या रंगाची साडी अशा अनेक प्रकारचे साज शृंगार करून नव्या नवरीची संक्रांत सण हा आपण साजरा करत असतो. जर तुम्हाला या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायची असेल तर ती कोणती, तर प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करावी असा आग्रह करेल. तर ती वस्तू आहे सात घोड्यांचे चित्र असलेला एक फोटो तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे. तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे. पूर्व भिंतीला सुद्धा तुम्ही लावू शकता. ज्यांना कर्ज, पैसा, आर्थिक या संबंधित कोणत्याही समस्या असतील, अडचणी असतील त्या मिटून जाव्यात, त्या संपूर्णतः नष्ट व्हाव्यात, त्यासाठी तुम्हाला हे काम करायचे आहे. तुमचे एक सामान्य जीवन सुरू व्हावे, सुरळीत व्हावे आणि तुम्हाला भरभराट व्हावी या प्रकारे तुम्हाला यासाठीच हा उपाय करायचा आहे. तुम्ही हे सात घोड्यांचा फोटो आहे तो दक्षिण दिशेला भिंतीला लावू शकता किंवा बाकीच्या दुसऱ्या कारणासाठी जसे की घरामध्ये सकारात्मकता राहावी, घरातील सर्व सदस्यांचा रविग्रह मजबूत राहावा यासाठी घरामध्ये कायम आनंदाचं वातावरण राहावं, उत्साहाचं वातावरण राहावं यासाठी घरामध्ये काही कामे जी आहेत ते नेहमी थांबत असतील त्यांना एक प्रकारची प्रगती मिळावी त्यासाठी तुम्हाला हा फोटो लावायचा असेल तर तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला लावू शकता, अत्यंत शुभ ठरेल. थोडक्यात भोगीला आता आपल्याला काय करायचे आहे थोडक्यात जाणून घेऊयात. म्हणजे संक्रांतीला कोणते नियम आवर्जून पाळले जातात, तर भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत. म्हणजेच आपली वर्षभर सर्व भोग निघून जातात असं पूर्वीचे लोक म्हणायचे. हे खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे हे माहीत नाही, पण आत्तापर्यंत चालत आलेली ही परंपरा आहे, आज देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे घरातील सगळ्यांनीच पाण्याने मध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून स्नान करायचे आहे. तसेच अंगाला तिळाचे उटणे देखील लावावे. मकर संक्रांतीला केस धुवू नयेत म्हणून भोगीच्या दिवशीच केस धुवावेत. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा होते. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी आणि ती खावी देखील. बाजरीची भाकरी देखील तीळ लावून खावी आणि घरातील सर्व सदस्यांनीच खावी. देवी देवतांना देखील नैवेद्य म्हणून हे अर्पण कर केले तरीही चालते. त्यासोबतच जो कोणी bhogi साजरी करत नाही तो नेहमी आजारी राहतो आणि जो कोणी या दिवशी bhogichibhaji बनवून खाईल तो निरोगी राहील असं देखील म्हण आहे.
त्यामुळे भोगीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे काम करा. अजून एक म्हणजे भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदरशी रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात तीळ टाकावे, हळद कुंकू टाकावे, गूळ टाकावे, थोडेसे लाल किंवा पिवळे फूल टाकायचे आहे, अक्षता टाकायच्या आहेत आणि सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासिनींना देखील जेवायला घालतात. ती प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जे नियम आहेत, जी पद्धत आहे त्या प्रकारे तुम्ही भोगी साजरी करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा भोगीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. तसेच मकर संक्रांतीला म्हणजेच भोगीला देखील मांसाहार, दारू वगैरे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढे सात्विक अन्नच आहारात घ्यावे. त्याचबरोबर अजून एक नियम म्हणजे या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा, वादविवाद करू नयेत. घरात माता लक्ष्मीचा वास यामुळे राहत नाही आणि आयुष्यात कटकटी नेहमी राहत असतात. त्यामुळे तुम्ही हे काम चुकूनही करायचे नाही आहे. भोगी का साजरी करतात तर या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवताने पृथ्वीवर उदंड खूप सारे पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे आणि त्यामुळेच यावर्षी शेतामध्ये खूप सारे पीक पिकवले जातात. असे पीक वर्षानुवर्ष यावे म्हणून भोगी या दिवशी प्रत्येकजण, प्रत्येक शेतकरी बंधू इंद्रदेवताला प्रार्थना करत असतात. तर पहा, भोगीच्या दिवशी सर्व भाज्यांचे मिश्रण आपण खात असतो, पण आपण कडू कारले किंवा कांदा लसूण याचा वापर या दिवशी करत नाही. तर चुकूनही ह्या दोन्ही गोष्टी खायच्या नाही आहेत. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत. या दोन्ही भाज्या राहू केतू यांचे प्रतीक मानले जाते. या भोगीच्या दिवशी आपल्याला चुकूनही खायच्या नाही आहेत. तो आपल्या घरातील काय करायचे नाही तर तसेच कडू कारले मकर संक्रांतीच्या दिवशी नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो, म्हणून कडू कारल्याची भाजी या दिवशी करायची नाही आहे, कारण आपल्या नात्यात कटुपणा येऊ नये आणि कटुता येऊ नये म्हणून हे काम करायचे नाही आहे, अजिबातच बनवायची नाही आहे. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी आपल्याला मुळा, लसूण, कांदा या दिवशी कटाक्षाने टाळायचे आहेत. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायला अत्यंत महत्त्व आहे, तेवढेच या या काही नियमांचे पालन देखील आवर्जून करायचे आहे. बाजरीची भाकरी बनवायला महत्त्व आहे तेवढेच महत्त्व या दिवशी घरामध्ये खिचडीसुद्धा बनवायला आहे आणि खिचडीमध्ये प्रामुख्याने अनेक प्रकारच्या डाळी वापरल्या जातात, परंतु हीच खिचडी बनवताना आपल्याला चुकूनही मसुराची डाळ यामध्ये वापरायची नाही आहे, कारण शास्त्रानुसार या भोगीच्या दिवशी मसूर डाळीचे सेवन करू नये असे सांगितले गेलेले आहे. आणि उद्या मंगळवार देखील आहे, त्या दिवशी चुकूनही मसुराची डाळ आपल्याला खायची नाही आहे. तुम्ही या भाज्यांचे सेवन केले तर संपूर्ण वर्षभर तुम्हाला भोग भोगावे लागतील, घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य येऊ लागेल. म्हणून या नियमांचे पालन तुम्हाला आवर्जून करायचेच आहे, कारण हा दिवस सात्विकतेचा आहे. तामसिक पदार्थ या दिवशी सेवन केले तर आपल्या घरातील लक्ष्मी बरकत ही निघून जात असते आणि आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागत असतो. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे.
हा सण शेतकऱ्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे असे मानले जाते. तसेच या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करायचा आहे आणि चांगल्या गोष्टी अंगीकारायच्या आहेत, स्वीकारायच्या आहेत आणि सकारात्मकतेनेच पुढचं आयुष्य आपल्याला चांगले सुखकर व्हावे यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. तर तुम्हाला निश्चितच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या एका व्हिडिओमध्ये मिळालेलीच असेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे म्हणतच मी हा व्हिडिओ संपवते. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.